सोलापूर जिल्ह्यातील एका आमदाराला मिळणार कॅबिनेट मंत्रिपदाची संधी. राज्यात महायुतीचेच सरकार सत्तेवर बसणार हे निश्चित झाले आहे. सोलापूर जिल्ह्यात भाजपला 5 जागा मिळाल्या असून त्यातील एका आमदाराला पहिल्या टप्प्यात मंत्रिपद निश्चित मानले जात आहे. सोलापूर शहर उत्तरमधून विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा तर दक्षिण सोलापूरमधून सुभाष देशमुखांनी विजयाची हॅट्रिक केली आहे. सध्या तरी या दोघांपैकी एकाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडेल. जिल्ह्यात 2014च्या निवडणुकीत जिल्ह्यात शहर उत्तरमध्ये विजयकुमार देशमुख व दक्षिण सोलापुरातून सुभाष देशमुख हे दोघेच भाजपचे आमदार होते. तरी देखील देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्या दोघांनाही मंत्रिपदाची लॉटरी लागली होती. 2019 मधील अडीच वर्षात जिल्ह्यात भाजपचे 5 आमदार असतानाही एकालाही मंत्रिपद मिळाले नाही. आता पुन्हा भाजपच मोठा भाऊ ठरला असून त्यांच्या मंत्रिमंडळात सोलापुराला प्रतिनिधित्व मिळेल हे नक्की. सध्या सोलापूर जिल्ह्यात भाजपचेच 5 आमदार असून त्यात विजयकुमार देशमुख यांनी पाचव्यांदा अर्ध्या लाखाहून अधिक मताधिक्य घेऊन विजय मिळवला आहे. तर दक्षिण सोलापुरातून सुभाष देशमुख यांनी जिल्ह्यात सर्वाधिक 77,000हून अधिक मताधिक्य घेऊन विजयाची हॅट्रिक साधली आहे. उर्वरित 3 आमदारांपैकी एक जण नवखा असून 2 आमदारांची दुसरी टर्म आहे. तरुण चेहऱ्याला संधी देण्याची भूमिका पक्षाने घेतली तर सचिन कल्याण शेट्टी यांनाही संधी मिळू शकते. पण सध्या तरी दोन्ही देशमुखांपैकी एकाला मंत्रिपद फिक्स आहे. 26 नोव्हेंबरपूर्वी नवे सरकार सत्तेवर येणार असून सोमवारी संभाव्य मंत्र्यांची यादी फायनल होणार असून मंगळवारी त्यांचा शपथविधी होईल.